तरी देखील मी सांगतो की निलेशजी राणे हे जर शिवसेना पक्षामध्ये येण्याचं निश्चित एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करणार असतील, मला माहिती नाही झाले की नाही, तरी त्यांना माझे सहकारी म्हणून राजकीय पूर्ण ताकद. पहिली गोष्ट अशी आहे की तिकीट वाटप शिवसेनेचं करणं, जागा घेणं आणि जागा सोडणं हे आम्ही सर्वस्वी अधिकार हे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहे. त्याच्यामुळं कोण जर पक्षामध्ये येत असेल तर त्याचं स्वागत करणं, त्याला ताकदीने निवडून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये मलाच तुम्ही निलेश राणेंबद्दलचा प्रश्न का विचारला याची देखील पूर्ण जाणीव आहे. तरी देखील मी सांगतो की निलेशजी राणे हे जर शिवसेना पक्षामध्ये येण्याचं निश्चित एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करणार असतील, मला माहिती नाही झाले की नाही, तरी त्यांना माझे सहकारी म्हणून राजकीय पूर्ण ताकद देण्याची जबाबदारी माझी आहे. कारण आपापसामध्ये मतभेद होऊ शकतात, मनभेद होऊ शकतात, पण महायुती म्हणून आम्ही एकसंघ आहोत आणि ते एकसंघ ठेवण्याची कोकणात जबाबदारी माझी आहे. त्याच्यामुळे मला निलेश राणे साहेब जर शिवसेनेमध्ये आले आणि त्यांना एकनाथ शिंदे साहेबांनी जर तिकीट दिलं तर मला दुःख वाटण्याचं काही कारण नाही.
साहेब, संभाजी भिडेंनी पुन्हा त्यांची जी प्रसिद्धी ते म्हणताय की हिंदुस्थान म्हणजे बेशरम लोकांचा देश असं ते म्हणताय आणि हे जे नवरात्र गणपती हे इव्हेंट केले असं देखील ते म्हणताय.
या त्यांच्या वाक्याशी वैयक्तिक मी सहमत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की भिडे गुरुजींनी काय बोलावं हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. ते आमच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा पितृतुल्य आहेत, परंतु त्यांनी जे नवरात्रावर आणि भाष्य केलेलं आहे किंवा केलेलं आहे त्याच्याशी मी वैयक्तिक सहमत नाही आणि पक्ष पण असण्याचं काही कारण नाही.
उद्धव ठाकरेंना शिवाजी पार्क देण्यात आलेला आहे आणि यंदाचा दसरा मेळावा आणि त्यांचा आवाज जो आहे तो शिवाजी पार्कमधून होणार आहे.
मागची 2 वर्ष पण बोंबला ना. बघा, राजकारणामध्ये शिंदे साहेबांचं मन एवढं मोठं आहे की मुख्यमंत्री पदाचा उपयोग करून शिवाजी पार्क देखील मुख्यमंत्री महोदय ताब्यात ठेवू शकले असते, पण वंदनीय बाळासाहेबांचा खरा संस्कार हा एकनाथ शिंदे साहेबांवर आहे. त्याच्यामुळं याच वर्षी नाही, मागची 2 वर्ष देखील शिवाजी पार्क हा उबाठाच्या प्रमुखांनाच दिला होता आणि आम्ही सभा करताना 5 लाखाच्या मैदानात करतो, 6 लाखाच्या मैदानात करतो, एवढी लोक आमच्याकडे येतात.
काँग्रेसने महिला शक्ती अभियान सुरू केलेलं आहे, हा लाडकी बहीणचा दसरा आहे.
त्यांचं काय ते कळतच नाही खरं सांगायचं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर काँग्रेसचा एक पदाधिकारी हायकोर्टामध्ये गेला ही योजना बंद करण्यासाठी. हायकोर्टातलं दणका मिळाला, ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले, काल परत काहीतरी हायकोर्टामध्ये गेले. महिला सक्षम करताना किंवा महिला सुरक्षित ठेवा म्हणून सांगताना जी महिलांना योजना दिलेली आहे ती बंद करण्यासाठी काँग्रेसच पुढाकार घेते आणि लोकांना असं भासवते की आम्ही महिला भगिनींबरोबर आहोत. हा दुटप्पीपणा आहे जो संविधानाच्या बाबतीमध्ये देखील झाला. मागच्या लोकसभेला संविधान बदलणार म्हणून बोंबाबोंब झाली आणि त्यांचेच नेते अमेरिकेमध्ये जाऊन सांगतायत की मला ज्यावेळी वाटेल की भारतामध्ये समानता आली तर मी आरक्षण रद्द करेन. त्याच्यामुळे संविधानाच्या आणि आरक्षणाच्या विरोधामध्ये खरे कोण आहेत हे जगासमोर आले.
परंतु त्यांनी भारतामध्ये बोलण्याचे धाडस केलं नाही. त्यांना ज्यावेळी असं बेताल वक्तव्य करायचे असतात तेव्हा ते परदेशात जाऊन करतात. पण जगाला कळलं, देशाला पण कळलं आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी जे आंदोलनं करतायत त्या देखील नेते मंडळींना कळलं की काँग्रेसचा छुपा अजेंडा काय.
साहेब, आज एक अजितदादांनी एका पत्रकार परिषदेमध्ये मुस्लिम लोकांना काही टक्के तिकीट देणार अशा पद्धतीचा निर्णय घेतला तिकडे.
2.5 वर्ष
आपल्या पक्षाकडून अशा पद्धतीच्या काही निर्णयाची अपेक्षा आहे किंवा असं काही?
ऑलरेडी सिल्लोडचे आमदार सन्माननीय अब्दुल सत्तार साहेब हे आमचे पणन आणि अल्पसंख्याक मंत्री आहेतच ना.
8 ते 10% तिकीट देऊ अशा पद्धतीचं.
अजितदादा काय बोलले, त्यांनी राष्ट्रवादीत तसं केलं म्हणून शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी करावं असं काही शिंदे साहेबांवर बंधन नाही. पण अगोदरच आमच्या मंत्रिमंडळामध्ये अल्पसंख्याक नेते अब्दुल सत्तार साहेब हे पणन आणि अल्पसंख्याक मंत्री आहेत.
2.5 वर्ष न्यायालयाचे दरवाजे ठोठावले, मात्र न्यायालयाने न्याय दिला नाही असं उद्धव ठाकरे म्हणताय. थेट न्यायालयावर त्यांनी नाराजी व्यक्त केली.
आपल्याला आठवत असेल, एक 4 दिवसापूर्वी नवी मुंबईमध्ये maharashtra बार असोसिएशन आणि गोवा बार असोसिएशनचा एक कार्यक्रम होता. त्याच्या भूमिपूजनाला मी गेलो होतो. तिथे सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश होणार आहेत.